दिनांक 15/7/2024 मंगळवार रोजी आषाढी एकादशी निमित्त डॉक्टर अविनाश आचार्य विद्यालय प्राथमिक विभागात विविध पंढरपुरात विठुरायाच्या दर्शनासाठी ज्याप्रमाणे सर्व राज्यातून दिंड्या व पालख्या येतात, त्याप्रमाणे दिंड्या व पालख्यांचे आयोजन करण्यात आले. यात पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. कार्यक्रमाची सुरुवात शिस्तीचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या शेगावच्या गजानन महाराज पालखीने करण्यात आली. शहरातील विविध भागातून दिंड्या काढून त्या शाळेच्या प्रांगणात एकत्र आल्या. ज्याप्रमाणे पंढरपुरात विठुरायाच्या दर्शनासाठी येतात, प्रत्येक दिंडीचे नेतृत्व महाराष्ट्रातील संत व महाराज यांनी केले होते. दीपप्रज्वलन सोहळ्याने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी भगवान विठ्ठल आणि रखुमाई यांच्या गजरात पालखी खेळून दिंडी काढली व रिंगण सोहळा घेण्यात आला. विद्यार्थ्यांनी संत नामदेव, संत तुकाराम, निवृत्तीनाथ, सोपानदेव, जनाबाई इत्यादी संतांची वेशभूषा यावेळी केली. हरिनामाचा व विठ्ठल विठ्ठल जयघोष यावेळी करण्यात आला. संगीत शिक्षिका सौ रंजना बांबुळके व तुषार पुराणिक यांनी भजने सादर करून उपस्थितांना भक्तिमय वातावरणात दंग केले. संस्थेच्या अध्यक्षा सौ शोभाताई पाटील, पालक प्रतिनिधी सौ पुष्पा शेंडे, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ योगिता शिंपी, समन्वयिका सौ सीमा पाटील यांच्या हस्ते पालखीचे विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी पालकांची विशेष उपस्थिती होती.